चला पोरानो हलवायला, आजूबाजूला वाकून बावा, एका एकाने नंबर लावा, आजूबाजूला पाहून घ्यावा, एका एकाने नंबर लावा.
जरा सांगा, आवाज द्या, आवाज द्या.
नमस्कार मित्रांनो, मी जयेश घोलप पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या यूट्यूब चॅनलच्या नव्या व्हिडिओमध्ये. तर आजचा ब्लॉग एक खास होणार आहे, कारण आपण पहिल्यांदा दही हंडीची व्हिडिओ बनवतोय आपल्या चॅनलवरती. तर त्याच्यामुळे आज गावी आलो आहे आम्ही, सकाळीच आलो, रात्री निघालेलो, सोमवारी रात्री डायरेक्ट गावाला आता पोचलो. इकडे जातोय देवळामध्ये आहे. आता आपण निल्याकडे पोचलोय.
तेव्हा चालूच आहे.
कबई मारतात की काय ना, ती तयारीत आहे मारायच्या.
कालच काढ.
क बाय
नाही मारणार. नको सांगून ठेवलाय.
हा काय
नाही मारणार तरी एवढ्या छोट्या मुलाला घाबरतं म्हणजे कसं आहे?
नाही ग. जय श्रीराम. आ आलो इकडे बसली सगळी किराडा.
कुठं कुठं नाश्ता करायला?
कुठे नाश्ता कराय आता आम्ही आता जातोय देवलामध्ये, आणि देवलामध्ये बॉड्या बॉड्या वगैरे वाटप होणार.
अरे ही बर सोनी आतमध्ये गेली, ते पालक खाईल खांडीचा बांधाचा तिला मारा येते.
वहिनी येतो मी जरा नंतर कुरकुरे घ्यायला येतो. ठेवा.
हा ठेव.
झालंय रे.
छोटी बरी आहे ना?
हो बरी आहे. अरे केवढा होईल, एवढा होईल का आपण कापाल ना.
सोपायला फोटो.
तर तू आधी मंदिरात चल. तर मित्रांनो आता आम्ही मंदिरात जातोय, म्हणजे कसं मंदिरात जरा थोडाफार संभाषण वगैरे होतात, नंतर मग बॉड्या वगैरे वाटप करतात. ती देव मंदिराची दही हंडी आहे. हा बघा बाबा माझा फॅन आहे हा, सबस्क्रायबर. आमचे आता टी शर्ट वाटप चाललेत मंदिरामध्ये, टी शर्ट वाटप <clears throat> body ना काय बघ. जय भवानी माते की जय, जय जय रघुवीर समर्थ. तर इकडे बघताय मी घातले T shirt, A L size आहे इकडे माझ्या मला काय दिलेली आहे. आणि यश बोलतो की मला एक्सेल पाहिजे, त्याला त्याला एक्सेल पाहिजे, तर मी एल साईज मला बघताय कशी वाटते परफेक्ट. आणि आमचा मंदिराचं काम मधल्या देवलाचं आणि वरच्या धारेश्वर आणि कालेश्री भवानीचं इकडे धारेश्वर भगवानचा आहे आणि इकडे कालेश्वरी देवीचा आहे.
सॉरी, उपाध्यक्ष शशिकांत पवार, तसेच मुंबई मंडळाचे खजिनदार अजित पवार, नवनिर्वाचित काय हे, सांस्कृतिक समितीचे उपसेक्रेटरी आदेश घोलप आणि नवतरुण नाही तो यश यश पवार यांच्या वतीने आम्ही गोविंदा पथकाचे सहर्ष स्वागत करीत आहोत आपल्या धारावी नगरीमध्ये.
असं कसं गडबड होता.
धन्यवाद.
धन्यवाद.
हा यश, ह्याची ही जागा जागा खूप भेटणार आपल्याला.
काय ते?
ही जागा मस्त भेटली.
ही जागा मस्त आहे ना. तो बघ ना आता.
हा कशाला ठेवलेला आहे खड्डा?
नाही, तो खड्डा नाही, तो हे अरे ते हे करण्यासाठी त्याला विचार मागे मी ते सर्व त्यांची
तो आहे शाखेच्या बोर्डचं उद्घाटन.
सुजितभाईंच्या हस्ते आणि आपले प्रमुख मार्गदर्शक सावंतसाहेब, सुनील तांडेकर साहेब यांच्या हस्ते आपण हा समारंभ पार पाडत आहोत. आणि शिवसेना अभियान म्हणून हा आपण कार्यक्रम आज शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हा अभियान आपण कार्यक्रम आज करत आहोत.
बोलत राहा, बोलत राहा.
तर आपण सर्व या ठिकाणी उपस्थित राहिलात त्याच्याबद्दल सगळ्यांना धन्यवाद देतो आणि शिवसेना शाखा धारवलीच्या वतीने सगळ्यांचे आभार मानतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
शिवसेना
शिवसेना
जिंदाबाद, शिवसेना जिंदाबाद.
वरती टाका.
सुजीत भाई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं.
सुजीत भाई आगे बढ़ो,
हम तुम्हारे साथ हैं. तर मित्रांनो, आम्ही आता जेवून वगैरे निघालोय आणि आता आलोय देवळाजवळ आणि आता इथून चालू होणार आपली दहीहंडी.
धारवल गावची पोरं हुशार, तीन चार, धारवल गावची पोरं हुशार.
दे त्याला दे. हा कर.
वर्षांनी माझ्या दाराशी गोंधळलोय. माझ्या मुला बाळांना सगळ्या कुटुंबाला सुखाची सांभाळ, त्यांच्या पाठीशी उभा राहा, त्यांच्या काय मनातली इच्छा असेल काय असेल पूर्ण कर. माझ्या नोकरी धंद्यामध्ये चांगला यश दे आणि असाच माझ्या पाठीशी उभा राहा, सुख शांती दे आणि असाच वर्षानुवर्ष मला या गोंधळाला हजर राहू दे. गोविंदा रे गो.
हलवायला चला पोरानो हलवायला, आजूबाजूला वाकून बावा, एका एकाने नंबर लावा, आजूबाजूला पाहून घ्यावा, एका एकाने नंबर लावा. गदा नाही, गदा नाही, ए गदा नाही. दया दुधाची झाली चोरी, कृष्ण सापडला वनमाली. दया दुधाची झाली चोरी, कृष्ण सापडला वनमाली. गोविंदा रे गोपाला.
ए मयूर, ए मयूर, ए मयूर,
ए पहिले चढले होते त्यांनी चढावर.
ए त्या बारक्या पोराला चढवावर. चालू आहे, चालू आहे.
भंडाऱ्याच्या पोरी तू गोरी गोरी, भंडाऱ्याच्या पोरी तू गोरी गोरी, जीवाला माझ्या आधार दे, एक बाटली माझ्या आधार दे, एक बाटली उधार दे, पोरी बाटली उधार दे. नाईन्टी दे नाईन्टी.
तब्येत सुधार, उभा राहा.
हो सुधरील, राहील.
मुलं बाळ सगळी नोकरी धंद्यामध्ये आहेत, त्यांना यश दे, बरकत दे, पाठीशी उभा राहा, जिथे जातात महाराजा तिथे उभा राहा, सुख शांती दे.
बरकत देईल. राहील.
या मुलांच्या मनात
महाराज
कर, सुखाची समृद्धी.
होऊ दे, पाळणा आली दे, पाळणा कुणाला आली? जोरदार पाऊस आलेला आहे, बघता तुम्ही समोर जोरदार पाऊस, इकडे बघा जोरदार पाऊस. गोविंदा रे गोपाला.
श्रीकृष्णदेव महाराजा जयेश घोलप काय म्हणतायत? माझ्या सालाप्रमाणे माझ्या चारशे गोविंद आलेला आहे महाराजा. खरोखरच माझे आई वडील तर गेलेले आहेत, पण मी माझा कुटुंब आणि मी आहे, माझी आई आहे, माझ्या पाठीशी आमच्या उभा राहा. माझ्या नोकरी धंद्यामध्ये चांगला यश दे. मी कुठे जातो तिथे फिरतो, कुठे काय असेल माझ्या पाठीशी उभा राहा महाराजा. खरंच कृष्णदेवा महाराजा, आज महाराज जयेशला त्याला मुलगी झालेली आहे, ती तब्येत पाणी चांगली सुधरू दे, चांगली उभी राहू दे, ठणठणीत होऊ दे महाराजा. खरोखर पुढच्या वर्षी तुला गोविंदाला घेऊन येईल इथे महाराजा. आणि त्याला सुखाची सांभाळ घराला आणि सुख शांती दे. काय कुणाचा असेल आडापेड असेल भरघोस लागू दे. तो जो काय जो काय प्रयत्न करतोय त्याला यश येऊ दे आणि असं त्यांच्या पाठीशी उभा राहा महाराजा, गावचे देवी महाराजा पण उभी राहा.
महाराज
की जय. मुली झाली ना? मुली झाली?
हो.
कधी आली रे?
चार तीन महिने आले.
हा?
तीन महिने आले.
हो का?
हो. वाटलं किती कितीतरी वर्षांनी आलो, तीन चार वर्षांनी आलो, कारण लॉकडाऊनच्या नंतर आलो नव्हतो. लॉकडाऊनच्या नंतर आलो नव्हतो, आता किती वर्षांनी आलोय गोविंदाला गावी. तर मस्त भारी वाटलं की आपल्या दाराजवळ गोविंदा येऊन गेला.
तर आता आपण गोविंदाच्या मध्यंतरी पोहोचलो आहे. आता आपण जरा खाऊन पिऊन घेऊया. दमलेत सर आपले गोविंदा पथक, जाम मजा केली, जाम मजा केली. तर तुम्ही बघू शकता आपले ब्लॉगर व चांगला खूप खूप उत्कृष्ट काम करतायत वाटप करून. चार पाव देगा तो एक हजार सबस्क्रायबर लागे देगा.
एक पाव दे ना जॉनी.
तीन पाव दिले ना त्यांनी, तीन पाव दिले ना आपल्याला.
आता तुम्ही बघू शकता.
काय बघायचं तुला? दाखव, काय दाखवतो?
वाटतंय आम्हाला.
कॉमेडी हे असे करतात. मॅटर झालेत, पावांमुळे मॅटर झाले.
तर तुम्ही बघू शकता पाच सालाची गोविंदा.
तुमचं काय म्हणणं आहे? पाव वाटणार तुम्हाला पण भूक लागले, तुम्ही तुम्ही लपून लपून पाव खाताय.
आपल्या
आपल्या आपल्या आपल्या गावचे अध्यक्ष आता आपल्याला स- थोडी माहिती देतील, जगनभाई चालके.
आज जी आपण अ, श्रीवर्धनवरून स्पेशल पावभाजी आणलेली आहे ती टेस्ट कशी असेल ते तुम्ही आता जे हां.
आता आता लाईव्ह आम्ही देऊ. ग्रामस्थ मंडळाचे अध्यक्ष बोलतोय.
आणि ती टेस्ट रुजदार असेल अशी मी आशा बाळगतो.
आता आपण टेस्ट करून सांगू आपण की कशी झाली आहे ती.